तीन इंद्रिय संजय राऊतांचे निकामी झालेली आहेत. एक मेंदू, दुसरे डोळे, तिसरी जबान.
आम्ही जर ऑपरेशन करायला लागलो तर kirit somaiya व्हायला वेळ लागणार नाही.
एका संजय राऊतांबद्दल मी माझं स्वतःचं मत सांगितलेलं आहे. माणसाच्या शरीरामध्ये दहा इंद्रिय असतात, त्यामधले तीन इंद्रिय संजय राऊतांचे निकामी झालेली आहेत. एक मेंदू, दुसरे डोळे, तिसरी जबान. त्याच्यामुळे त्यांचं ऑपरेशन करणं महत्त्वाचं आहे. त्यांच्या डोळ्यात मोतीबिंदू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आमचाच होता, त्याचा निकाल पण येणार आहे आणि ज्यांचा शिवसेना पक्ष होता त्यांना तो मिळालेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी अस्वस्थ होऊ नये, त्यांनी पुढं लढाईच्या मैदानात उतरलं पाहिजे.
Amol Mitkari तीन वर्षाचे मेहमान कलाकार आहेत. आता ह्या मेहमान कलाकार तीन वर्षे याने या मेहमान कलाकारांना मौज मस्ती करावी. ह्या मेहमान कलाकारचे गावात सरपंच नाही, गावात जिल्हा परिषद सदस्य नाही, गावात पंचायत सदस्य नाही आणि ह्या मेहमान कलाकारांनी संजय राऊत साहेबावर आरोप करण्याचा प्रश्नच येत नाही. तीन वर्षाचा मेहमान कलाकारानं मौज मस्ती करावी. राहिला प्रश्न ऑपरेशनाचा, आम्ही जर ऑपरेशन करायला लागलो तर kirit somaiya व्हायला वेळ लागणार नाही.